श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी जुळून आलेल्या त्रिवेणी योगावर शिवामूठ व्हायला विसरू नका. वाचा योग्य पद्धत आणि पूजाविधी. 2 सप्टेंबर रोजी श्रावण मासाची अखेर अर्थात श्रावण अमावस्या आहे. ती सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणूनही ओळखली जाईल. श्रावण मास महादेवाचा, त्यात सोमवारही त्याचाच आणि भर सोमवती अमावस्येची. या त्रिवेणी योगाचा लाभ करून घेण्यासाठी पुढील माहिती सविस्तर वाचा. श्रावण सोमवारी आपण शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पहा पार्वती मातेचे पतिराज. शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाह प्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरी हार पुसते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल. आधीच्या 4 शिवामुठा त्या त्या सोमवारी वाहून झाल्या असतील, नसतीलही तरीही शेवटच्या सोमवारी शिवामूठ चुकवू नका. त्यात मूठभर सातू अर्पण करायचे आहेत. सातू एक साधे धान्य आहे जे आपल्यापैकी बहुतेकांच्या स्वयंपाकघरात असते. तरीही आपल्यापैकी फार कमी लोकांना त्याचे आरोग्य आणि सौंदर्य फायदे माहीत आहेत. त्यामध्ये कॅलरीज कमी असतात, फायबर जास्त असते आणि जीवनसत्वे आणि इतर पोषक घटक असतात. असे पौष्टिक धान्य ज्याच्या कृपेने मिळाले त्या महादेवाला, शिवाय जे गरजू आहेत त्यांनाही संसाराला पूरक धनधान्य देता येईल. आता सोमवती अमावस्येची पूजाविधी पाहू. सायंकाळी सूर्यास्तानंतर आपण शुचिर्भूत होऊन देवापाशी दिवा लावावा. त्यानंतर उदबत्ती ओवाळावी, महादेवाची आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवावी. मित्रांनो, त्यानंतर महादेवाला पांढरे फूल आणि बेल व्हावे. त्यानंतर मित्रांनो, महादेवाला पांढरे फूल आणि बेल व्हावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन्ही स्तोत्रांचे मनोभावे पठण करावे. या दोन्ही स्तोत्रामुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामामध्ये गती मिळू लागते आणि अडचणीवर मात करण्याचे नवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही देखील काही अडचणीत असाल तर ज्योतिषशास्त्राने दिलेला हा तोडगा जरूर करून बघा. ज्योतिषशास्त्रानुसार वेदामध्ये भगवान शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित दोन स्तोत्रांचा उल्लेख आहे. या स्तोत्रांच्या शुभ उच्चाराने व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. ते स्तोत्र म्हणजे शिवाष्टकम स्तोत्र आणि चंद्रस्तोत्र हे तुम्ही म्हणायचे आहे. अशा रीतीने मित्रांनो, तुम्ही पूजाविधी सोमवती अमावस्येला करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.